आहा, मार्केटमध्ये काय असे लाल बुंद टमाटर येत आहेत, मस्तच. बघू शकता एवढे सुंदर फ्रेश असे टमाटर आता अगदी स्वस्त दरामध्ये मिळत आहेत. मग आता हे टमाटर काही वेळ झाला, दोन महिन्यांनी एवढे महाग मिळतात की भाजी टाकायला सुद्धा आपल्याला विचार करावा लागतो की एक टाकू का अर्ध टाकू, होतं ना. मग आता स्वस्तात मिळणारे टमाटर घेऊन या, दोन किलो आणा, तीन किलो आणा, कितीही आणा, तुम्हाला वाटेल तेवढे आणि तुम्हाला आवश्यकता असेल तेवढी ही चटणी बनवून ठेवा. भाजीची गरज लागणार नाही. इवन याची तुम्ही भाजीमध्ये पेस्टसुद्धा टाकू शकता. बनवायला सोपी, खायला रुचकर, सहा महिने स्टोअर होणारी चटणी आज आपण बनवतोय. चला, पाणी उकळतं ठेवलं आहे. इथे मी दोन किलो टमाटर घेतले होते, फ्रेश स्वच्छ धुवून घेतले बघा आधी. आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये आपण हे घालून घेऊयात. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जेवढी चटणी बनवायची असेल तेवढी तुम्ही हे बनवू शकता. सहा महिन्यापेक्षाही जास्त ही स्टोअर होते, पण फ्रीजमध्ये ठेवावी लागते. बाहेर कशी ठेवायची ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर व्हिडिओ सविस्तर आहे, डिटेल आहे, भरपूर टिप्स सोबत मी शेअर केलेला आहे, ते व्हिडिओ पूर्ण पहा. बघू शकता पाच ते सहा मिनिटातच छान अशी उकडी आली आणि याच्यावरची हे साल असते ना टमाटरची, ते निघून गेली, कारण आपण याला चिरा दिला होता. तर आता ते आपण साईडला ठेवलंय पाण्यातून काढून. थोडं थंड झालं की त्याची ती सालं काढून घ्यायची. इथे मी कांदा आणि लसूणची बारीक पेस्ट करून घेते किंवा मग अगदी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेते. तडका द्यायसाठी कढईमध्ये तेल घातलंय, त्याच्यामध्ये हिंग, तीळ घातलेत बघा आणि जिरं मोहरी घातली. हिवाळ्यामध्ये बनवतोय तर तीळ जरूर घाला, तिळाने छान चव येते चटणीला. पण जर तुम्ही ही चटणी उन्हाळ्यामध्ये जर बनवाल, हा व्हिडिओ तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिळाला आणि कदाचित टमाटर मिळाले स्वस्त उन्हाळ्यामध्ये, शक्यता खूप कमी असते, पण मिळालेच तर मग त्यावेळेस तीळ टाकू नका, कारण ते उष्ण असतात. पण शक्यतोवर या सीझनमध्येच टमाटर तुम्हाला स्वस्त मिळतील तर तिळाचा जरूर वापर करा. बारीक चॉप केलेला लसूण आणि कांदासुद्धा आपण याच्यामध्ये घातलाय. छान असा आपण इथे आता याला कांदा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊयात. या चटणीमध्ये बरेच जण कांदा घालत नाही, पण कांदा घालून तुम्ही ही चटणी नक्की बनवा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि चटणीची चवही वाढेल. पराठा असो, पोळी असो, इवन वरण भात असो, त्याच्यासोबत सुद्धा ही चटणी अप्रतिम लागते. जेवणाच्या ताटात साईडला तुम्ही हे देऊ शकता, इव्हन मेन भाजी म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. भाजी नसल्यास काहीच अडणार नाही. यासोबतच तुम्ही दोन ते तीन चपात्या आरामात खाल. इथे बघू शकता कांदा छान सॉफ्ट होण्यासाठी आपण संपूर्ण मीठ या स्टेजला घालून घेतलं. आता चवीनुसार मीठ घालावं. मी छोटे दोन चमचे याच्यामध्ये मीठ घातलंय बघा. आणि बघू शकता कांदा छान असा तांबूस रंगावरती आपण भाजून घेतलेला आहे. आता काही सुके मसाले घालूयात, जसं की हळद पावडर. इथे बघू शकता एक छोटा चमचा मी हळद पावडर घातली. जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो ना, त्याचंच मेजरमेंट मी देत आहे.
आणि कश्मीरी लाल मिरचीची पावडर मी इथे घालत आहे, जेणेकरून चटणीला रंग छान येईल. आणि एक आपलं रेग्युलर लाल तिखट असतं ना, तिखटाची मिरची, त्याचासुद्धा एक चमचा घातला, कारण ही चटणी तिखट, गोड, आंबट अशी मस्त खट्टी मिठी लागली पाहिजे. एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा जिऱ्याची पावडर घातली आहे बघा. आता सर्व जिन्नस कांद्यावरती एकदा परतून घेऊयात. बघू शकता तुम्ही मस्तच तेल सुटायला लागलेलं आहे. चला आता जे आपण टमाटर मॅश करून घेतले होते मिक्सरला मी असे छान फिरवून घेतले बघा. याने काय होते, एकसंथपणा येतो आणि आपली चटणीचं टेक्स्चर चांगलं येतं. वरची सालं काढून घेतली टमाटर आपण उकडल्यानंतर आणि मिक्सरला पाणी न घालता ते सगळं असं वाटून घेतलं. बघू शकता रंग बघा, नैसर्गिकच रंग आहे. आपण याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल रंग घालणार नाहीये, कारण सुरुवातीला मी सांगितलं टमाटर असे छान लाल बुंद कलरचे असले की चटणीला रंगसुद्धा चांगला येतो. सोबतच आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली, त्याने सुद्धा चटणीला रंग छान येणार. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स झालंय. मिक्स करताना गॅसची फ्लेम थोडीशी कमी करा, कारण हे लवकरशी चटकते, खूप जास्त छिटे उडतात याचे, मग हाताला चटका वगैरे बसू शकतो आणि गॅससुद्धा खराब होऊ शकतो. म्हणून आता काय करायचं, आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. बघू शकता कसं उडते हे. मग आता झाकण ठेवून आपण हे चटणी छान अशी सात ते आठ मिनिटासाठी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये चालवायचं बघा. बघू शकता अशी मस्त खमंग चटणी शिजत आहे. तरीसुद्धा याच्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश जास्त दिसतोय, कारण टमाटरमध्ये भरपूर असं पाणी असतं. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये जवळजवळ अर्धी वाटी गूळ घातलाय बघा अंदाजे. गूळच घाला या चटणीमध्ये. आता गूळ नाहीये तर तुम्ही साखर घालू शकता, पण साखरेने तो कलर किंवा ती चव येणार नाही जी गुळाने येते. तर असल्यास गूळच घाला, खूप छान चव लागते गुळाची. आणि आता याच्यावरती आपण घालतोय काळं मीठ. आपण सुरुवातीला रेग्युलर मीठ घातलं होतं बघा, दोन चमचे काळं मीठ घातलंय. काळं मिठाने की नाही चटणीला खूप छान अशी चव येते चटपटीशी. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा भरून चाट मसाला घालू शकता, पण आता चाट मसाला घालायचा नसेल तर आमचूर पावडर घाला. एक चमचा म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना तो भरून मी आमचूरची पावडर घातली. खूप छान टँगी चव येते बघा, खट्टी मिठी स्पायसी अशी चटपटीत चटणी बनून तयार होते. सोबतच एक चमचा मी इथे गरम मसाला घातलाय. गरम मसाला नसल्यास किचन किंग मसाला घालावा. एक चमचा घालायचा, जो पोहे खायचा चमचा असतो ना घरी, त्या चमच्याने मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही चटणीचं टेक्स्चर काय छान आलेलं आहे. संपूर्ण यातमधलं पाणीसुद्धा आता ऑब्झर्व झालेलं आहे. चटणी छान शिजत आली आहे आपली, बघू शकता तुम्ही. परत आपण याला दोन मिनिटासाठी शिजून देऊयात. म्हणजे आपण याच्यामध्ये जो गरम मसाला घातलाय, जो आमचूर पावडर घातलाय, ते सर्वांचा फ्लेवर याच्यामध्ये उतरला पाहिजे. झाकण ठेवूनच शिजूयात, म्हणजे छिटे उडणार नाहीत.
बघू शकता काय अप्रतिम चटणी बनलेली आहे. आता तुम्हाला ही चटणी जर फक्त आठ दिवसासाठी फ्रीजच्या बाहेर ठेवायची असेल तर तुम्ही या स्टेजला अशीच ठेवू शकता. पण तुम्हाला सहा महिन्यापेक्षाही जास्त ही चटणी स्टोअर करायची असेल तर इथे काय करायचं, संपूर्ण चटणी थंड होऊ द्यायची. थंडगार झाली की मग ह्याच्यामध्ये दोन चमचे व्हाईट व्हिनेगर घालायचं. व्हाईट व्हिनेगर घातल्याने प्रिझर्वेटिव्हचं काम होतं आणि आपली चटणी सात ते आठ महिने किंवा त्यापेक्षाही जास्त फ्रीजमध्ये ती स्टोअर होऊ शकते, अजिबातही खराब होणार नाही. आणि तशीच जर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही ही आठ दिवसासाठी बाहेरसुद्धा ठेवून खाऊ शकता. फ्रीजमध्ये तर पंधरा दिवस चालेल, पण व्हाईट व्हिनेगर जर घातलं तर मग तुमची चटणी अजिबातही खराब होणार नाही. आणि ज्या भरणीमध्ये तुम्ही ही चटणी भरून ठेवणार आहे ती भरणी आधी स्वच्छ धुवून निर्जंतुक करून घ्या, थोडीशी ग-, उन्हामध्ये वाळवून घ्या, म्हणजेच चटणीला बुरशी येणार नाही, वास लागणार नाही. भरणीसोबतच भरणीचं झाकणसुद्धा स्वच्छ करायचं, म्हणजे चटणी खराब व्हायचा प्रश्नच नाही. या पद्धतीने ही चटणी बनवून ठेवा, तुम्हाला खूप आवडेल. आवडल्यानंतर रेसिपीला लाईक करायला विसरू नका, सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.